आजचा हा व्हिडिओ आपला आहे तो बैलांचा पूर्ण प्रवास बघणार आहोत. नानांनी मला वाटतं 13व्या वर्षापासून बैलांचा कासरा हातात घेतलेला आणि तो आज देखील तागायत होता. 65 वर्ष होत आली, ते देखील बैलांची सेवा करत होते आणि बैल देखील त्यांचे खूप जवळचे मित्र झालेले. जसं म्हणतात की शेतकऱ्याचा नाग हा मित्र असतो, तसेच बैल देखील त्यांचे परम मित्र झालेले. त्याच्याबद्दलची आपण माहिती ह्या व्हिडिओतून घेणार आहोत. पाठीमागे तुम्ही एक व्हिडिओ पाहिलेला, आपण यूट्यूबला शेअर केलेला आपल्या चॅनेलवरती, तो बेंद्राचा होता. बेंदूर हा मुळाचा सण तो कसा साजरा करतात त्या पद्धतीचा होता. पण आजचा व्हिडिओ जरा खूपच भावनिक आहे. सांगू शकत नाही की तो कसं व्यक्त व्हावं ह्या व्हिडिओतून, पण आम्ही छोटासा एक प्रयत्न करत आहोत, कारण आज जी आपली बैल आहेत ते आपण बैल विकणार आहे आणि त्यामध्ये आपण बघूया की बैलांचा म्हणजे प्रवास कसा होता, नानांनी कशी सांभाळली ती बैलं आणि किती वर्ष सांभाळली आणि त्याला कसा म्हणजे त्यामध्ये ते सक्सेस झाले. तर आता आपण बघणार आहोत बैलं झुपतात कशी, ते तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये. इथं खूप छान पद्धतीनं बैलं झुपतात. त्यांना घे म्हटलं की ते शिवाळीत ॲटोमॅटिक खांदा घालतात. अशी खूप बैलांना सवय लागून गेलेली आहे आणि त्याचबरोबर नानी देखील त्यांना मदत करत आहे आणि आजूबाजूला नित्य आणि सावू आहेत, ज्या की त्यांनाही देखील त्या आत्ता खरं तर खूप छोट्या आहेत, तरीही त्यांना बैलांबद्दल आदर, प्रेम, माया जी आहे ती दिसून येत आहे. त्यांची उत्सुकता बघताच की आपल्याला असं वाटतं की त्यांना गाडीतून एक राऊंड दिलाच पाहिजे. तर चला आपण नानांना सांगूया की एक गाडीचा शेवटचा राऊंड आणा, कारण हे दिवस परत बघायला येतील नाही येतील सांगू शकत नाही, कारण हा राऊंड आपला शेवटचा राऊंड असेल. कारण उद्या किंवा परवा बैलं जाणार आहेत, बैलं जातील पण गाडी काठ्या आवतं जी आहेत ती तशीच घरी राहणार आहेत आणि ते देखील तसेच असतील. पण मला असं वाटतंय की खरंच ही खूप भावनिक होत आहे हा क्षण. तुम्ही हे देखील बघू शकता की बैल मालक जे आहेत नाना, त्यांच्या देखील डोळ्यात अक्षरशः पाणी येत आहे, पण ते दाखवत नाही आहेत, कारण बैल ही आपण आत्ता विकत आहोत. तुम्ही बघू शकताय, त्यामध्ये त्यांना खरंच खूप भावनिक झालेले आहेत. माणूस हा असाच खरंच असतो, तो खूप म्हणजे त्याला आतून रडावंसं वाटतं, पण तो रडून कधीच व्यक्त होत नाही. हे करंट उदाहरण आपण बघू शकता ह्यामध्ये. तर बैलांचा प्रवास जो आहे तो खरंच आमच्या वस्तीवरती आज तागायत कुणाची बैलं नव्हतीच. नानांनी जसं आम्हाला कळतंय, म्हणजे माझ्या जन्माच्या पूर्वीपासून ते हे बैल वापर आहेत वस्तीवरती. आणि पूर्वी असं होतं, बेंदूर असला की सगळी वस्तीवरची लोकं एकत्र यायची, बैलांची पूजा, रंगरंगोटी, त्यामध्ये माणसं देखील खूप एन्जॉय करायचे सगळेजण. अशा प्रकारे बेंदूर सण साजरा व्हायचा. आणि वस्तीवर शक्यतो ट्रॅक्टर वगैरे तर नाहीच आणि अजून पण नाही आहे, पण इतर आहेत. तर आम्ही बैलांनीच सगळी आमची जी जमिनीची मशागत होती ती करायचो. आणि शेतातील जेव्हा सुगीचे दिवस असायचे, जेव्हा पीक मळणी करून जेव्हा धनधान्य घरी आणायचं तेव्हा बैलगाडीचाच वापर करायचो. आणि त्यानंतर रीतिरिवाजाने बैलांची पूजा केली जायची. बैल मालकाला देखील कुंकवाचा नाम मोडून चहा वगैरे करायचो आणि पहिली रास आतमध्ये घ्यायचो. ही एक देखील प्रथा होती. आणि आजही ती चालू आहे आपल्या इथे. तुम्ही बघू शकता यामध्ये ते देखील फोटो आहेत. पुढे नक्कीच आणखी एक व्हिडिओ ह्यातला पण बनवला जाईल. त्यामध्ये तसं एक आहे. तर खरंच ही खूप बैल विकतोय हे एक आव्हानच आहे. बैलांशिवाय राहणं हे नानांना खरंच जमणार नाही. आम्ही कारण डोळ्यानं बघितलंय, 30 वर्ष होत आलेत की नानांची धडपड, बैलांना त्यांचं कसं संगोपन केलं. भल्या पहाटे 3ला उठून देखील ते बैलांना चारा घालायचे, काय असेल किंवा कधी समजा त्यांना काय वाटलं तर ते बैलांपाशी जाऊन त्यांना गोंजरणं, म्हणजे एक नातं तयार झालेलं. जसं की माणूस माणसात कसा असतो तसंच सेम जनावर आणि माणूस ह्यामध्ये आपण कधीच त्यांनी फरक केला नाही. नेहमी जनावरांवरती माया दाखवली आहे. कारण जरी ते गावातून येत असतील, शाळेपाशी ते असतील आणि बैलांना वाटलं की ते आलेत, बैलांची जर नजर गेली तर बैल अक्षरशः हंबरडा फोडायची आणि हे आम्ही पाहिलेलं आहे. तर हेच खरं एक प्रेम आहे जनावर आणि माणूस. एवढंच की फक्त जनावरांना बोलता येत नाही, माणूस बोलून व्यक्त होऊ शकतो, पण त्यांच्या त्या भावना आहेत त्या खरंच एकमेकांपर्यंत पोहोचतात असं आहे. आणि आपण हा व्हिडिओ जो आहे तो सर्वांनी नक्की बघा. यामध्ये बोलण्यात काही चुका झाल्या असतील तर माफ करा. आणि हा आपला प्रवास आहे बैलांचा. 65 ते 66 वर्ष झाली आमच्या वस्तीवरती बैलं होती आणि आज कालांतराने आपण ती विकत आहोत. त्यामध्ये खरं तर नानांना तब्येतीमुळे आता पुढं शेतीचं काम करणं खरंच खूप अवघड झालेलं आहे. कारण खूप हालाकीच्या दिवसात त्यांनी बैलं सांभाळून आज इथपर्यंत ते आलेत. 1 रुपया रोजानं त्यांनी दुसऱ्यांची बैलं हाणत होते ते शिकण्यासाठी.
जरा जाऊ जरा चला.
ते देखील आजूबाजूचे वयस्कर लोक आहेत ते आम्हाला सांगतात. ती परिस्थिती जर ऐकली तर अक्षरशः डोळ्यातून पाणी येईल अशी ती परिस्थिती होती त्या काळात. 1 रुपया रोजापासून ते आज स्वतःची बैलं जवळजवळ लाख 1.5 लाखची ही जोडी आहे, त्यांनी स्वतः पाळली आहे आणि मुलांप्रमाणे त्यांच्यावरती प्रेम केलेलं आहे. तर हा आजचा प्रवास असा होता आणि नक्कीच सर्वांनी हा व्हिडिओ बघा.
वाटतं का?
यूट्यूबला आपल्या चॅनलवरती आरंभ चॅनल आहे, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
हां.
धन्यवाद.